नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला तुरीच्या शेंगापासून तुरीचे दाणे निघाल्यानंतर त्याची छान अशी आपण झणझणीत चटणी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर अशा पद्धतीने निब्बर झालेल्या शेंगा आपल्याला तोडून घ्यायच्या आहेत. निब्बर शेंगा झाल्या म्हणजे त्यामधून दाणे छान असे निघतात आणि त्याची चटणी किंवा भाजी खूप छान लागते. अशा पद्धतीने आपण आता ह्या शेंगा तोडून घेतलेल्या आहेत. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. तर अशा पद्धतीने छान असं हे तुरीचं रान फुललेलं आहे आणि त्यामध्ये तुरीच्या रानाला मी पाणी देता देता या शेंगा काढलेल्या आहेत. तर या शेंगा आपल्याला आता सोलून घ्यायच्या आहेत. या शेंगामधील हे तुरीचे दाणे आपण काढून घेणार आहोत. तर माझ्यासोबत माझा नातू श्लोक पण मला मदत करत आहे, तोही शेंगा सोलून देत आहे. आणि अशा पद्धतीने आपण तुरीचे दाणे काढून घेतलेले आहेत. तर आपल्याला आता हे दाणे गावाकडे आपण चुलीवर हे चटणी बनवणार आहे. मी गावाकडे आलेली होते, त्यामुळे गावाकडच्या चुलीवर मी हे तुरीची चटणी बनवत आहे. तर अशा पद्धतीने हे दाणे काढून घेतल्यानंतर आपल्याला ते व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. दाणे भाजल्यामुळे चटणीला खूप छान अशी चव येते आणि खायला पण ही चटणी खूप छान अशी झणझणीत बनते. आपण वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या बनवत असतो, परंतु ही भाजी सहसा सीझनमध्येच खायला मिळते, त्यामुळे आपण आता ही ओल्या दाण्याची चटणी बनवत आहे. तर अशा पद्धतीने हे व्यवस्थित आपण भाजून घेऊ. हे व्यवस्थित आपण आता भाजून घेतलेलं आहे आणि आपल्याला आता हे मिक्सरमधून ओबडधोबड आपण काढून घेणार आहोत. खूप बारीकही करायचं नाही, मध्यम असं हे मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. यासाठी आपण 7-8 हिरव्या मिरच्या, लसूण, मीठ आपण घेतलेलं आहे. तर हे मिश्रण आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. आणि फोडणीत टाकण्यासाठी मी कांदा आणि कोथिंबीर कापलेली आहे.
तर आपल्याला हे चटणी आता फोडणीत घालून घेऊया. यासाठी चुलीवर आपण कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली तापलेली आहे. तर यामध्ये आपल्याला थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये मोहरी, नंतर आपण जिरे फोडणीत घालणार आहोत. छान असं तडतडल्यानंतर आपल्याला कांदा फोडणीमध्ये घालायचा आहे. तर चुलीला चांगला जाळ लावून आपण आता ही चटणी बनवून घेणार आहे. तर यासाठी आपण कांदा फोडणीत घालून घेणार आहोत. जिरी मोहरी तडतडल्यानंतर कांदा घालून आपण व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. ही चटणी खायला खूपच छान अशी लागते. या दाण्याची आमटीही खूप छान बनवता येते. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला हळद घालून व्यवस्थित आपण हलवून घेणार आहोत. नंतर हलवल्यावर आपल्याला यामध्ये वाटून घेतलेली हिरवी मिरची, मीठ आणि लसूण आपण यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. मिरची तेलात छान परतून घेतल्यानंतर चटणीला छान अशी चव येते आणि खायला खूपच छान अशी लागते. तर आपण आता ही तेलामध्ये वाटलेली मिरची परतून घेऊया. मिरची छान परतून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये मिक्सरमधून आपण काढून घेतलेलं हा तुरीचे दाणे आपण यामध्ये घालून घेतलेला आहे आणि व्यवस्थित आपण परतून घेणार आहोत. परतून घेतल्यानंतर छान आपल्याला यामध्ये थोडंसं शिजण्यासाठी आपण थोडी कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि नंतर ही चटणी तशी सुकी होते म्हणून दाणे चांगले शिजण्यासाठी आपण यामध्ये थोडंसं पाण्याचा शितोडा मारून घेणार आहोत. थोडं पाणी घालून घेतल्यानंतर हे दाण्याचा कूट छान असा शिजतो आणि चटणी खायला खूप छान अशी चवदार आणि खमंग लागते. अशा पद्धतीने आपण यामध्ये पाण्याचा शितोडा देऊन यामध्ये झाकण ठेवून 2 मिनटं आपण चुलीवर ठेवणार आहोत. अशा पद्धतीने आपली ही छान अशी झणझणीत तुरीच्या दाण्याची चटणी तयार झालेली आहे. ही भाकरीसोबत खायला खूप छान लागते आणि त्यासोबत कांदाही खूप छान लागतो. चला तर पुन्हा भेटूया घरगुती चवीमध्ये.